नमस्कार, मी अनिल धुपदाळे, दिव्य बेळगाव चंदगड लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत करून आज आपल्या भारताच्या मुख्य निवडणूक आयोग ज्ञानेशकुमार गुप्ता यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेच्या संदर्भातील काही विषयावर आपल्याशी चर्चा करण्यासाठी आलेलो आहे. आज ज्ञानेशकुमार गुप्ता मुख्य निवडणूक आयुक्त यांनी राहुल गांधी यांनी देशातील लोकसभाच्या मतदान तसंच विधानसभेच्या अलीकडे झालेल्या महाराष्ट्राच्या वगैरे या निवडणुकांच्या संदर्भात जो मतदार बोगस मतदारांच्या संदर्भात जे त्यांनी रान उठवलं आहे त्या संदर्भात त्यांनी काही राहुल गांधी यांनी काही प्रश्न विचारले होते आयुक्तांना आणि त्यावर आजची ही पत्रकार परिषद होती. उशिरा का असेना निवडणूक आयोग यांना वेळ मिळाली आणि मात्र राहुल गांधी यांनी केलेले आरोप याचे खंडन करताना अशी इथं म्हण लागू पडेल की आग रामेश्वरी आणि बंब सोमेश्वरी. जे आयोगाकडे ज्या त्यांनी राहुल गांधी यांनी जे आक्षेपाचं जे काही नोंद केली होती, ज्यावर शंका त्यांनी व्यक्त केली होती, त्या शंकेचं निरसन योग्य पद्धतीनं त्यांच्याकडून झालं असं म्हणता येणार नाही. आज आपण पत्रकार परिषद झाल्यानंतर काही माध्यमावर यावर वरिष्ठ पत्रकारांनी आपली मतं व्यक्त केलेली आहेत. जे मीडिया आहे, जे वेगवेगळे माध्यम आहेत, यूट्यूब वगैरे त्यावर प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत आणि निवडणूक आयोगाच्या विरोधात देशभरातून या माध्यमांच्या मार्फत मतदार किंवा लोक आपली प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. आणि हे सगळं पाहत असताना आपल्याला इथे एकच दिसून येतं की निवडणूक आयोग जे आहे तो निष्पक्ष नाही असे दिसून येते. त्यांनी जरी म्हटलं असेल की सत्ताधाऱ्यांनी विरोधी हे दोन्ही पक्ष आपल्याला सारखेच आहे असं जरी म्हटलं असेल तरी मात्र त्यांनी त्यांच्यावर करण्यात आलेले राहुल गांधीकडूनचे आरोप होते, ते आरोपांचं खंडन करताना त्यांनी घेतलेला जो उशीर किंवा वेळ जो आहे तोच इथं शंकास्पद ठरलेला आहे. लोकसभेच्या दरम्यान असलेले मुख्य निवडणूक आयुक्त म्हणजे आताचे माजी आयुक्त राजीव कुमार हे देखील त्यांच्या कारकिर्दीमध्ये अशाच प्रकारे केलेल्या आरोपांना सामोरं जाण्यासाठी किंवा त्यांचं खंडन करण्यासाठी उशीर लावत होते आणि त्यामुळं हे कोणत्या पक्षाच्या माध्यमातून काम करत आहेत का असे देखील टीका विरोधी गटातून केल्या जात होत्या आणि आजही त्या टीका त्याच प्रकारे आहे. एकंदरीत हा जो विषय आहे तो देशाच्या दृष्टीनं अत्यंत चिंताजनक आहे, कारण का या ठिकाणी 90च्या दशकामध्ये जे TN Seshan हे निवडणूक आयुक्त होते त्यांच्या कारकिर्दीत जो अगदी निपक्षपातीपणा जो होता, निपक्षपातीपणा आणि त्याचबरोबर नियमाशी बांधील राहून त्यांनी जी केलेली कामगिरी होती त्यामुळं केवळ देशातच नव्हे तर देशाबाहेरही देखील भारताच्या या निवडणूक प्रक्रियेबद्दल अगदी गौरवान किंवा अभिमानास्पद त्याकरता तो काळ होता आणि त्याविषयी जनसामान्यातून एक चांगल्या प्रकारे प्रतिमा त्यांची निर्माण झाली होती. मुख्य निवडणूक आयुक्तासमोर त्या काळात म्हणजे TN शेषनच्या समोर जाण्यासाठी कोणत्याही वरिष्ठ नेत्याचे धाडस होत नव्हते किंवा त्यांच्या विरोधात बोलण्याची फारसे कुणाचं हे नव्हतं, ताकद नव्हती. मात्र ते योग्य त्या पद्धतीनं प्रत्येक वेळी असलेल्या शंकेचं निरसन करत होते. जर निवडणूक प्रक्रियेवर शंका घेण्यात आली तर निवडणूक प्रक्रिया थांबवून पुनश्च मतदान सुद्धा त्यांच्या काळामध्ये घेण्यात आलेलं होतं आणि हे आता दुरापास्त झालेलं आहे आणि हे चित्र देखील दुर्मिळ झालेलं आहे. कारण का विरोधी पक्षाकडून होणाऱ्या टीकांचं निरसन न करता त्यांना कसं निग्लेक्ट केलं जातं हे आज आपण पाहत असतो. आणि अशा प्रकारे जे आजची जी पत्रकार परिषद झाली त्या पत्रकार परिषदेमध्ये ज्ञानेश कुमार यांनी जे काही मुद्दे खंडन करण्याचा प्रयत्न केला त्या खंडन करणे झालेले मुद्दे जे आहेत ते मुद्दे राहुल गांधी यांनी केलेल्या मुद्द्याशी सुसंगतपणे होते असे म्हणता येणार नाही.
विषय आहे निवडणूक आयोगाच्या संदर्भातील देशामध्ये जे वादळ उठलेलं आहे तो आहे आजचा विषय. राहुल गांधी जे काँग्रेसचे नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्ष नेते यांनी निवडणुकीच्या नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि त्यामुळे आता हा विधानसभेपर्यंतचा हा विषय, या दोन्ही निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाच्या विश्वासार्हतेवर एक ठपका ठेवत सध्या विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी संपूर्ण देशामध्ये एकच खळबळ माजवून टाकले आहे. आणि त्याचं कारण म्हणजे की निवडणुकादरम्यान मतदार यादीतील झालेला घोळ जो आहे त्या संदर्भात त्यांनी दिलेले पुरावे जे आहेत त्या पुराव्याच्या आधारे पाहिले तर राहुल गांधी यांच्या आरोपामध्ये तथ्य आहे. कर्नाटकमधील माधवपुरा या ठिकाणाहून ही सुरुवात झाली आणि आता ती जवळजवळ संपूर्ण देशभरातील संपूर्ण राज्यामध्ये ही एक प्रकारची चळवळ निर्माण झाली आहे मतदार याद्यांच्या संशयाबाबत, असं म्हटलं तर आता वावगे ठरणार नाही. लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये निवडणूक आयोग जो प्रमुख होते राजीव कुमार आणि आता आहे ते ज्ञानेश कुमार. लोकसभेच्या काळामध्ये पारदर्शकता नसल्याबद्दलची प्रतिक्रिया निवडणुका झाल्यानंतर काही दिवसामध्ये व्यक्त करण्यात आल्या होत्या. मात्र निवडणूक आयोगाने त्याकडे कानाडोळा केल्याचं आपण पाहिलं आहे. आणि आता अलीकडच्या या 6 महिन्यानंतर त्यांनी राहुल गांधी यांनी मिळालेल्या पुराव्याची तपासणी केल्यानंतर त्यांना जे त्रुटी किंवा चुका आढळून आल्या किंवा दोष आढळून आले त्यावर त्यांनी पत्रकार परिषद घेऊन संपूर्ण निवडणूक प्रक्रियेवर शंका उपस्थित केली. त्यांनी सादर केलेले जे पुरावे आहेत ते पाहता जे पुरावे त्यांना उपलब्ध झाले आहेत ते आयोगाकडूनच उपलब्ध झाले आहेत आणि ते देण्यासाठी विलंब लावण्यात आला होता. आणि हा विलंब लावल्यानंतर जे पुरावे देण्यात आले त्याचं खातरजमा करण्यासाठी जे राहुल गांधी यांनी काम केलं त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून, त्यामध्ये अनेक त्रुटी आढळल्या आहेत. बोगस मतदान, एकाच पत्त्यावर अनेक मतदार, पुन्हा मतदार जे आहेत ते वेगवेगळ्या राज्यामध्ये सुद्धा त्यांनी केलेलं मतदान, असे अनेक विषय या प्रक्रियेमध्ये दिसून आल्याचं त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि विशेष म्हणजे हे होत असताना निवडणूक आयोगाने निवडणूक मतदान झाल्यानंतर जे पुरावे जे आहेत ते फक्त 45 दिवसामध्येच पाहायला मिळतील, त्याच्यानंतर पाहायला मिळणार येणार नाहीत. ते पुरावे नष्ट करण्याची प्रक्रिया म्हणजे हे संशयास्पद सगळं आहे. पुरावे नष्ट करण्याची गरजच काय आहे? आता कम्प्युटरचा जमाना आहे, त्यामध्ये संग्रह करण्यासाठी मुबलक असा डाटा असतो. अत्याधुनिक जे कॉम्प्युटर्स आहेत ते आपल्याकडे उपलब्ध आहेत. हे सगळं असतानाही पुरावे नष्ट करण्याची काय गरज? म्हणजे तुम्ही कोर्टामध्ये जर जायची तुम्ही एखाद्या पक्षाची इच्छा असेल तर त्याच्याकडे आयोगाकडे जर पुरावा मागितला तर तो पुरावा 45 दिवसाच्या नंतर जर मिळणार नाही. याचा अर्थ काय की कुठेतरी काहीतरी पाणी मुरते अशी शंका घेण्यासारखी स्थिती आहे. ज्यावेळा आरोप झाले त्यावेळी आयोगाची उत्तरं त्वरित हवी होती ती मिळाली, त्याला विलंब लागला आहे. इथेही शंका घेण्यासारखं वाटतं. आता आला हे जे पुरावे मिळाले लोकसभेच्या वेळचे ते पुरावे पाहता थोडंसं स्पष्ट बोलले तर आता फारसं कठीण नाही, कारण का त्या पुरावे जे ते पुरावे दिले ते तुम्हीच दिले आहेत आणि ते पुरावे तुम्ही दिल्यानंतर शपथपत्र आता ज्ञानेश कुमार मुख्य निवडणूक आयोग यांनी राहुल गांधींना शपथपत्र द्या, प्रतिज्ञापत्र द्या, नाहीतर देशाची माफी मागा, म्हणजे हा उलटा प्रकार आहे. वास्तविक तुम्ही दिलेले जे पुरावे आहेत ते तुम्ही स्वतः दिलेले आहेत, त्यामुळं शपथ कोणी घ्यायची हा विषय आता इथं मजेशीर वाटत आहे. जे पुरावे देणारा जो कोर्टामध्ये एखादी केस जर असेल तर तिथं शपथ घेऊन ती व्यक्ती सांगत असते, मी जे सांगत आहे ते शपथ घेऊन सांगत आहे. मग जर तुम्ही राहुल गांधीकडे शपथ पत्र मागता तर तुम्ही सुद्धा आता शपथपत्र तुम्ही दिलेले जे पुरावे ते सत्य आहे ते सांगितले पाहिजेत आणि ते जर तुम्ही ते पुरावे दिले आहेत त्याच्यातून ज्या चुका दिसून येत आहेत त्या तुम्ही मानल्या पाहिजेत. याचा अर्थ दोषी कोण आहे हे तिथं स्पष्ट दिसतं. मात्र याच्यापूर्वी भाजप समर्थन करत होते, भाजपचे नेते काही ठराविक नेते मतदान जे झालं ते योग्य पद्धतीने झालं आहे किंवा जे समर्थन होतं ते निवडणूक आयोगाच्या बाजूने समर्थन होतं असं दिसत होतं आणि त्यावर देशभरामध्ये प्रतिक्रिया उमटत होत्या. आता काल परवा काही ठिकाणी लोकसभेच्या माध्यमातून जे मतदान झालं त्या ज्या ठिकाणी काँग्रेस विजयी झाली त्या ठिकाणी आता भाजप शंका घेत आहे की तिथं घोळ झाला आहे म्हणून. घोळ करणार कोण? सत्ताधारीच्या हाती सगळे यंत्रणा आहेत, त्यामुळे घोळ कोणाकडून होईल हा विषय महत्त्वाचा आहे. विरोधी पक्षाच्या हाती सत्ता नाही, ते कशासाठी घोळ करतील? तर अशा प्रकारे एक विचित्र अवस्था आताच्या या निवडणूक आयोगाच्या माध्यमातून आपलं देशाला पाहायला जी परिस्थिती आली आहे आणि त्याबाबत जे चर्चा जी सुरू आहे ती वेगळ्या अँगलने सुरू आहे. आता शपथपत्र राहुल गांधीकडे मागितलं जात आहे हे अत्यंत चुकीचे असल्याचे मत आता व्यक्त होत आहे आणि त्याला दुजोराही मिळत आहे. खरं तर हा विषय आता न्यायप्रविष्ट होऊ शकतो, कारण का येणाऱ्या काही दिवसांमध्ये बिहारची निवडणूक आहे, बिहारमध्ये सुद्धा याबाबत आता शंका व्यक्त होऊ लागली. या ठिकाणी आता मी एक नमूद करेलंसं वाटतं की 90च्या दशकामध्ये जे भारताचे निवडणूक प्रमुख जे निवडणूक आयुक्त जे होते TN Seshan, एक प्रखर असं लढवय्ये नेतृत्व होतं, ज्यांनी संविधानाला धरूनच सर्व काही त्यांनी केलं आढळलं. अगदी खालच्या अगदी किरकोळ ग्रामपंचायतपासून ते पंतप्रधानची निवडणूकपर्यंत जर असेल तर त्या ठिकाणी सगळीकडेच त्यांनी सारखा नियम लावला की ते जरासुद्धा कसराही त्यांच्या कारकिर्दीत झाली नव्हती, असा त्यांचा एक दबदबा किंवा वचक होता. आणि आज आपण उलटी परिस्थिती पाहतो. आजचे जे देखील निवडणूक आयुक्त जे आहेत ज्ञानेश कुमार यांच्याविषयी जे आता त्या राहुल गांधींनी जो विषय पुढे आणलेला आहे त्यावर चर्चा होत असताना त्यांनी एक 2-4 दिवस तरी एक अवाक शब्द ते बोलले नाहीत, काही बोलत नव्हते ते. तसंच स्पष्टीकरण द्यायला पुढे येत नव्हते, त्यांच्याऐवजी इतरच कोणतरी येत होते आणि ह्याला स्पष्टीकरण देण्यासाठी इतका वेळ का लागला ही देखील शंका घेण्यासारखं आहे. म्हणजे निवडणूक आयुक्त स्वतः स्पष्टीकरण देऊ शकत नाही का? इतका विलंब का लागू शकतो स्पष्टीकरणाला? जर खरं सत्य जर असेल, दूध का दूध आणि पाणी का पाणी असं म्हणण्याप्रमाणे जर सत्यता असेल तर त्वरित स्पष्टीकरण देणं गरजेचं होतं. मात्र स्पष्टीकरणाला देखील वेळ लागला झाला आहे. त्यामागे बरंचसं वेगवेगळ्या प्रकारच्या आता चर्चा प्रचारातून ऐकलं जात आहे. आणि एकत्रित हे जर सगळं शंकेचं वातावरण पाहिलं असं सगळं तर इथं पुन्हा इथं मुद्दा उपस्थित करण्यासारखं वाटतो की जे मतदान प्रक्रिया जी आहे ती बॅलेट पेपर आता का होऊ नये? कारण का जर आता भाजपच्या काही लोकातून देखील असे संशयाचे भाषा व्यक्त होत असेल म्हणजे आयोगाच्या या प्रक्रियेबद्दल, आणि इकडं सत्ताधाऱ्यांच्याकडून जर आयोगाच्या बाबत प्रक्रिया व्यक्त होत असेल, प्रतिक्रिया व्यक्त होत असेल, तर ह्या सगळ्याच ही जी बॅलेट पेपरची प्रक्रिया आहे जी ती अंमलात आणण्या या ठिकाणी नोंद करायची वाटतं. आणि त्यामुळं जर आता जे मध्ये बॅलेट निवडणूक प्रक्रियेमध्ये जे VVPAT जे आहे ते सुद्धा आता इथून पुढं बंद करणार असा एक निर्णय झाल्याचे निवडणूक आयुक्ताकडे सांगण्यात आलं. म्हणजे तुम्ही ज्या ज्यावेळी संशयाचे वातावरण होतं त्या त्या त्यावेळी तो तो भाग तुम्ही जर बंद करू लागला तर हा संशय अधिकच वाढण्याचे सुद्धा कारण होऊ शकते. आणि अशा प्रकारे ही निवडणूक प्रक्रिया जी आहे ती पारदर्शकता आणण्यासाठी खरं तर निवडणूक आयुक्ताने कोणाचेही मुलाहिजा न ठेवता हे कठोर पावले उचलून देशाला योग्य ते एक निवडणूक प्रक्रिया देण्याचा प्रयत्न करणे गरजेचं आहे. आज देशामध्ये निवडणूक आयोगाच्या विषयी संशयाचं वातावरण जे आहे ते अशा प्रकारच्या वेगवेगळ्या वेळ पडेल त्यानुसार निर्णयाचं जी नवीन नवीन पायखंडा पाडला जात आहे किंवा नवीन नवीन नियम काढले जात आहे, त्यामुळे अधिकच शंकेला इथं वाव मिळत आहे असे म्हटले तरी या ठिकाणी वावगे ठरू शकणार नाही. एका वाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये भाजपचे अनुराग ठाकूर यांनी फर्जी मतदार जे आहेत त्या संदर्भात मोजणी केली किंवा मोजणीच्या अनुषंगाने माहिती दिली. म्हणजे जे बोगस मतदार आहेत त्याविषयी त्यांनी स्वतः हवाला देऊन सांगितला की हे मतदार बोगस होते वगैरे वगैरे. मग अर्थात सत्ता कोणाची, कोणाच्या कारकिर्दीमध्ये हे बोगस मतदार होते? देशभर सत्ता भाजपची आणि भाजपचेच अनुराग ठाकूर सांगतात की बोगस मतदार नोंदणी झाली. ते मतदान झाले असेल समजा, मतदार झालेच कसे, तेवढं बोगस मतदान झालेच कसे? आणि काँग्रेसचे पवन खेडा यांनी त्या डिबेटमध्ये मुद्दा पुढे असताना काय सांगितलं आहे की तुम्ही स्वतः कबूल करताय की तुमच्या या कालखंडामध्ये बोगस मतदार नोंदणी झाली. याचा अर्थ काय, तर तो बोगस मतदान प्रत्यक्षात आहे किंवा बोगस मतदार आहेत हे न कळत मानल्याप्रमाणेच म्हणावं लागेल. आणि काँग्रेसचे पवन खेडा यांनी याच प्रकारे त्यांना उत्तर दिलं की सध्या देशभर सत्ता भाजपचीच आहे आणि भाजपच्या कारकिर्दीमध्येच अशा प्रकारे हे बोगस मतदारांची नोंदणी झाली आहे किंवा त्यातून काही मतदान झालं आहे. अशा प्रकारे सध्या हा विषय देशभरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने चर्चेला जात असल्यामुळे आता निवडणूक आयोग जे आहे त्यांची भूमिका ही खरं तर महत्त्वाची होती. त्यांनी आज सांगितलेलं आहे की राहुल गांधी यांनी प्रतिज्ञापत्र किंवा शपथपत्र याबाबत द्यावं, नसेल तर देशाची माफी मागावी. आणि समजा जर विरोधी पक्ष न्यायालयामध्ये गेले आणि न्यायालयामध्ये जर हा विषय न्यायाधीशांनी अभ्यास समिती नेमून किंवा ज्या माध्यमातून त्यांना तो निकाल द्यायचा असेल त्यामधून देत असताना चाचपणी जर केली, बोगस मतदार झालं असेल किंवा मतदार यादी बोगस आहे आणि ते जर स्पष्ट झालं तर मग निवडणूक आयोगावर कारवाई होऊ शकते. त्यामुळे निवडणूक आयोगाच्या या उत्तराबाबत खरे तर आता देशभरामध्ये चर्चेचा विषय झाला आहे. शपथ पत्र किंवा प्रतिज्ञापत्र जर राहुल गांधीकडे ते मागत असतील तर त्यांनी स्वतः राहुल गांधींनी मागितलेले पुरावे जे दिले आहेत ते शपथपत्र त्यांनी देखील देणं गरजेचं आहे की कारण का त्या पुराव्याच्या आधारेच राहुल गांधी आज हा विषय उठून धरत आहे. म्हणजे त्यांनी पण प्रतिज्ञापत्र किंवा शपथपत्र न्यायालयामध्ये त्यावेळी सादर करणे गरजेचं ठरू शकते. एकंदरीत हा विषय आता खूपच देशभरामध्ये चर्चेत झाला आहे आणि या विषयाचे दूध का दूध पाणी का पाणी झालंच पाहिजे. आणि मतदान प्रक्रिया जी आहे इलेक्ट्रॉनिक पद्धतीने म्हणजे मशीनच्याद्वारे मतदान जे आहे ते खरं तर आता येत्या निवडणुकीच्या माध्यमातून ते थांबवणं गरजेचं आहे. बॅलेट पेपरवरच मतदान घेतलं पाहिजे हा जो आग्रह आहे त्या आग्रहाला आता खुद निवडणूक आयोगानंच मान्यता देणे गरजेचे आहे असं वाटते. एकंदरीत पुन्हा या ठिकाणी TN Seshan एका नावाच्या प्रामाणिक निवडणूक अधिकाऱ्याची आठवण होत आहे देशभरामध्ये, एवढे मात्र निश्चित.
आश्चर्याची बाब ही की तत्कालीन निवडणूक आयोग राजीव कुमार हे हा गोंधळ देशभर आता सुरू असताना प्रसारमाध्यमासमोर येऊन आपलं मत व्यक्त करत नाहीत किंवा त्याबाबत खुलासा व्यक्त करत नाहीत. आणि आताचे जे ज्ञानेश कुमार आहेत त्यांच्या बाबतीत तेच घडत आहे. त्यांनी पुढे येऊन स्पष्टीकरण देणे गरजेचं आहे. त्याचबरोबर काँग्रेसने जे लोकसभा किंवा विधानसभेच्या संदर्भातील मतांच्या बाबतीत शंका व्यक्त केली होती त्याबाबत त्यांनी मागितलेली कागदपत्र जी आहेत ती देण्यासाठी विलंब होतो. आणि नुकताच आता राहुल गांधी यांनी जे आरोप केले त्यानंतर मात्र 2-4 दिवसात लगेच सत्ताधाऱ्यांना निवडणुकीसंदर्भात संपूर्ण माहिती मिळते. मतदानाची प्रक्रिया आणि झालेल्या मतदानासंदर्भात लगेच माहिती मिळते. यावरून बरंचसं काही समजून घेण्यासारखं आहे. एकंदरीत मतदारांना देशातील या मतदान प्रक्रियेबाबत अशा या गोंधळाच्या अवस्थेमध्ये शंका निर्माण झाली असेल तर वावगे ठरू नये. येणाऱ्या काळामध्ये किमान TN Seshan यांची आठवण ठेवून एखादा निवडणूक अधिकारी म्हणजे मुख्य निवडणूक अधिकारी आयुक्त असा लागेल का की TN Seshan यांच्या कारकिर्दीचा नुसताच आपल्याला उजाळा देतच राहण्याची अवस्था आपल्या देशवासियांच्यावर येते का? TN शेषनसारखे एक कर्तबगार निवडणूक आयुक्त देशाला या परिस्थितीमध्ये लाभणे आवश्यक वाटले असल्याची जर लोकांची भावना असेल तर तीही योग्य आहे.
आज 17 रोजी ज्ञानेशकुमार गुप्ता, मुख्य निवडणूक आयुक्त यांनी पत्रकार परिषदेमध्ये राहुल गांधी यांच्या करण्यात आलेल्या आरोपाचे खंडन करण्याचा प्रयत्न केला. हे करत असताना त्यांनी 1,65,000 मतदारांना एकाच वेळी नोटीस देऊन कसं समोर बोलवता येईल अशी विचारणा केली. हा जर विषय असेल तर मग इथं असं म्हणावं लागेल की या 1,65,000 मतदारांचे नाव कमी करण्याच्या दरम्यान संबंधित त्यांना तुमचं नाव कमी करण्यात आल्याचे नोटीस पाठवण्यात आलं होतं का किंवा का पाठवण्यात आलं आहे, हा देखील मुद्दा इथं प्रामुख्याने उपस्थित करावा लागतो. आज ज्ञानेशकुमार गुप्ता यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये बहुतेक पत्रकारांनी त्यांना वेगवेगळ्या अँगलनं प्रश्न विचारले, मात्र त्यांचे प्रश्न जे होते किंवा राहुल गांधी यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांचे ते समर्थपणे उत्तर देऊ शकले नाहीत असा या आजच्या पत्रकार परिषदेमधून कयास पत्रकार जे देशातील नामवंत पत्रकार आहेत ते सुद्धा काढत आहेत. असो, ज्या निवडणूक आयोगाकडं ज्या अपेक्षा आहेत किंवा होत्या त्यावर आता संपूर्ण देशभरातूनच भाष्य व्यक्त असल्यामुळे फारसे अधिक काय सांगण्याची इथे गरज वाटत नाही असे वाटते.
व्हिडिओ रिपोर्ट पाहिल्याबद्दल आपले धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.